नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी Gajanan Kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये फ्रीमध्ये मिळणाऱ्या सोलर कुकटॉपबद्दल माहिती घेणार आहोत. हे नक्कीच फ्रीमध्ये मिळणार आहे का? मिळालं तरी याला किती सबसिडी मिळणार आहे, त्यासाठी काय डॉक्युमेंट्स आहे, काय प्रोसेस करावं लागणार आहे, सर्व गोष्टी आज ह्यामध्ये व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहेत. आणि आपल्या मनामध्ये जितके शंका आहेत त्या सर्व शंकांचं निरसन या व्हिडिओमध्ये होणार आहे. मित्रांनो, आपल्याला मी गॅरंटी देतो, हा एक व्हिडिओ जरी आपण पाहिला तर आपल्याला या सोलर कुकटॉप बद्दलचा दुसरा व्हिडिओ पाहण्याची गरज राहणार नाही. मित्रांनो, त्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिसणाऱ्या बेलला पण क्लिक करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला भविष्यात पण मिळत राहणार आहे. मित्रांनो, यापूर्वी हे कुकर जो आहे solar cooker, याबद्दल माहिती घेऊया. या ठिकाणी पहा, अशा प्रकारे आपल्याला solar cooker मिळतील. यामध्ये तीन मॉडेल आहेत. एक आहे डबल बर्नरवाला, दुसरा आहे double burner with hybrid cooktop, त्यानंतर तिसरा आहे सिंगल बर्नर सोलर कुकटॉप. यामध्ये सर्व आपल्या किचनमध्ये जे रोज आपण बनवतो जेवण ते सर्व यामध्ये होऊ शकतात, पदार्थ होतात. यामध्ये चपाती, भाजी वगैरे यामध्ये जे दाखवलेलं आहे सर्व यामध्ये होतात. तर हे कशी मिळवता येईल मित्रांनो? मिळवण्यासाठी काय करावं लागेल, या ठिकाणी व्हेंडर आहेत ज्यांच्या मार्फत हे आपल्याला कुकर मिळणार आहे, त्यांचे या ठिकाणी ईमेल ID आहे, त्यांना मेल करून तुम्ही हे मिळवू शकता. पण याला पैसे किती भरावे लागतात हे सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल तर, आणि ह्याला सबसिडी आहे का, फ्रीमध्ये आहे का, तर हे साफ चुकीचं आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता आपण, या ठिकाणी इंडियन ऑइलच्या जो वेबसाईट आहे इथं पण त्यांनी एक सूचना दिलेली आहे. अशा या फसव्या जो यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत अशांना बळी पडू नका, इथं त्यांनी पण फेक दाखवलेलं आहे. तर याची मी चौकशी करण्यासाठी हा जो स्कीम फ्रीमध्ये आहे की नाही, काही सबसिडी मिळणार आहे का, ह्याची चौकशी करण्यासाठी मी इंडियन ऑइलच्या कस्टमर केअरला कॉल केला होता आणि त्यांना मी विचारलं की ह्याच्यावरती किती सबसिडी मिळणार आहे. तर त्यांनी म्हणाले की ह्याच्यावर कुठलीच सबसिडी नाही, हे पूर्ण रकमेमध्ये आपल्याला विकत घ्यावं लागेल, ह्यामध्ये कोणतीच सबसिडी मिळणार नाही, सध्या तरी कुठला गव्हर्नमेंटचा स्कीम ह्यासाठी उपलब्ध नाही. तरी हे जर आपल्याला खरेदी करायचे असेल तर पूर्ण रक्कम देऊनच आपल्याला खरेदी करावं लागेल, त्यासाठी कोणतीच सबसिडी सध्या तरी उपलब्ध नाही असं त्यांचं सांगणं होतं.
तरी आपण याच्या विनाकारण नादी न लागता किंवा काही लोकांनी सांगतात की तुम्ही या वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरा, या वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरा, ह्यामध्ये आपला फ्रॉडही होऊ शकतं. त्यामुळे अशा फसव्या गोष्टींना कधी बळी पडू नका. त्यासाठी कोणतेही काम करताना प्रथमतः आपण माहितीची एकदा क्रॉस चेक करा जावा, मगच त्याच्यावरती विश्वास ठेवत चला. मित्रांनो, यामध्ये जर आपण पाहायला गेलात, हे जे वेबसाईट आहे इंडियन ऑइलचं ऑथोराइज वेबसाईट आहे, या ठिकाणी येऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. यात आपल्याला काही शंका असेल तर, शंकाचं निरसन करायचं असेल तर या ठिकाणी पहा, हे जे मेल आहेत या मेलला एकदा मेल करून आपण माहिती घेऊ शकता किंवा या इंडियन ऑइलच्या टोल फ्री नंबरवरती कॉल करा आणि याबद्दल माहिती घ्या किंवा विनाकारण कुठल्याही लिंकवरती क्लिक करून आपली माहिती भरू नका, यामुळे आपला आर्थिक नुकसान देखील होऊ शकतो. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.